आज आपण फक्त तांदळाचं पीठ आणि घरातीलच काही मसाले वापरून कुरकुरीत कारल्याचे चिप्स कसे बनवायचे ते बघूयात. त्यासाठी इथं मी पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर आणि पाव किलो कारली घेतली आहेत. तुम्ही इथं हिरव्या रंगाची कारली जरी वापरली तरीसुद्धा चालेल. आता ही कारली मी अगोदरच स्वच्छ धुवून आणि पुसून घेतलेली आहेत. आता याचे आपण अशा पद्धतीनं काप करून घेऊयात. याचे एकदम पातळ काप करायचे आहेत, म्हणजे हे चिप्स अगदी कुरकुरीत बनतील. दोन्ही कारल्यांचे अशा पद्धतीनं काप करून घेतले. आता याच्यावरती अर्धा चमचा मीठ टाकून ते मीठ या कारल्यांना व्यवस्थित चोळून घेऊयात. हे मीठ चोळून ही कारली एक पाच मिनिटासाठी अशीच ठेवून द्यायची. आता इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडीशी कोथिंबीर व पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या घेत आहे. आता हे आपण मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. हे अशा पद्धतीने आपण मिक्सरला वाटून घ्यायचं. या कारल्याच्या कापांना मीठ अगोदरच लावून ठेवलं होतं. आता याच्यामध्ये पाच ते सहा चमचे तांदळाचं पीठ व काही मसाले मिक्स करून घेऊयात. मसाल्यांमध्ये पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, एक चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा चाट मसाला, अर्धा चमचा आमचूर पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर व आपण वाटून घेतलेलं कोथिंबीर आणि लसणाचं वाटण याच्यामध्ये आपण मिक्स करून घेऊयात. कोथिंबीर आणि लसूण वाटताना इथे आपण पाणी अजिबात वापरलेलं नाही. पाणी न वापरताच आपण हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आता हे सर्व मसाले आपण असेच या कारल्यांना व्यवस्थित चोळून घेऊयात. या मसाल्यांमुळे हे कारल्याचे चिप्स अगदी चटपटीत असे तयार होतात. हे मसाले मिक्स करून घेतल्यानंतर अशा पद्धतीनं थोडं थोडं पाणी टाकत आपण हे सर्व मसाले आणखी थोडेसे ओलसर करून या कारल्यांना असे व्यवस्थित चोळून घ्यायचे आहेत. याला खूप जास्त पाण्याची गरज पडत नाही. तीन ते चार चमचे पाणी यासाठी पुरेसं होतं. फक्त या मसाल्यांचं कोटिंग कारल्यांवरती बसलं पाहिजे इतपतच आपल्याला हे मसाले ओलसर करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीनं सर्व कारल्यांना इथं मी मसाला व्यवस्थित असा चोळून घेतलेला आहे. आता कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे. याच्यातील कारल्याचे काही काप आपण आता या तेलामध्ये तळायला सोडूयात.
आता मोठ्या गॅसवर आपण हे कारल्याचे चिप्स फ्राय करून घेऊयात. याच्यामध्ये जे आपण मसाले वापरले आहेत त्याच्यामुळं हे चिप्स एकदम चटपटीत असे लागतात आणि आपण जे कोथिंबीर आणि लसणाचं वाटण याच्यामध्ये घातलं आहे त्यामुळं या चिप्सला एक वेगळी. आता इथं आपले चिप्स चांगले फ्राय झालेले आहेत. आता हे आपण काढून घेऊयात व बाकीचे राहिलेले चिप्स मी याच पद्धतीनं तयार करून घेत आहे. हे चिप्स तुम्ही एखाद्या एअरटाईट डब्यामध्ये तीन ते चार दिवसासाठी सुद्धा ठेवू शकता. मी याच पद्धतीनं बाकीचे राहिलेले सर्व चिप्स तळून घेतले आहेत. तुम्हाला आजची आपली कारल्यांच्या चिप्सची रेसिपी कशी वाटली हे नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.